लोक जास्तीत जास्त किती येतील तेवढ्या लोकांना कशी जागा पुरेल या दृष्टीने 300 एकरचं आपण सभेचं स्थळ तयार करत आहोत. 2 दिवसात तयार होईल. त्यामुळे समाज बांधवांनी 51 लाखापेक्षा जास्त येऊन जागतिक रेकॉर्ड कसं होईल या दृष्टीने समाजाने जास्तीत जास्त संख्येने महिला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarane Patil गेल्या कित्येक दिवसांपासनं संपूर्ण maharashtraच्या दौऱ्यावर आहेत. maharashtra दौऱ्यादरम्यान असंख्य ठिकाणी त्यांच्या सभा होत आहेत. 45 प्लस आतापर्यंत गावांना भेटी देऊन आलोय, शहरांना भेटी देऊन आलोय, हे असं जाहीररित्या आता मनोज जरांगे पाटील सांगतायत. आणि या प्रत्येक सभेच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे 14 तारखेला होणाऱ्या विराट अशा महासभेसाठी अंतरवाली सराटी येथे मराठा बांधवांनी एकत्र यावं यासाठी मराठा बांधवांना आमंत्रित करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर मनोज पाटील जरांगे यांच्या सभा सुरू आहेत आणि या सभांच्या दरम्यान ते 14 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी येऊन तुम्ही सहकार्य करा असं मराठा समाजाला ते सांगत आहेत. पण मंडळी, आपण आज बघणार आहोत की अंतरवाली सराटी या ठिकाणी जी सभा होणार आहे त्या सभेची तयारी कशी सुरू आहे. अंतरवाली सराटी या ठिकाणी एकूण 300 एकर, जवळपास 300 एकर क्षेत्र हे सभेच्या साठी शेतकऱ्यांनी रिकामं करून दिलं आहे. या क्षेत्रामध्ये, या शेतामध्ये तूर, सोयाबीन यासारखी पिकं ही उभी होती. ही पिकं आता शेतकरी स्वतःहून ही पिकं मोडून काढतायत. उगवून आलेली पिकं मोडून काढून त्यावरती जागा मोकळी करून दिल्या जाते. जालन्याच्या अंतरवाली सराटी येथे जवळपास 300 एकराच्या जवळपास जागा शेतकरी विराट सभेसाठी मोकळी करून देत आहेत. आमचे सहकारी मित्र MD live यांनी दिलेल्या माहितीनुसार आणि त्यांनी दाखवलेल्या या फुटेजेसनुसार अंतरवाली सराटी या गावामध्ये जवळपास 100 एकर हा सभेचा ठिकाण असणार आहे आणि या सभेसाठी 300 एकराच्या जवळपास जागा ही ऑक्युपाय केली जाणार आहे. यासाठी जागा ही उपलब्ध शेतकऱ्यांनी करून दिलेली आहे. MD live यांनी घेतलेली ही मुलाखत आहे, शेतकऱ्यांची आहे. तिथल्या अंतरवाली सराटी या गावातल्या सरपंचाची ही मुलाखत आहे. बघूयात काय म्हणतात अंतरवाली सराटी येथील सरपंच.
इथं काही सभेच्या कसं सभेचं नियोजन असणार आहे त्या संदर्भात इथं आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणचे रहिवासी स्थानिकचे जे आहेत या ठिकाणी आपल्यासोबत असणार आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत सरपंच आहेत. काय नाव आपलं?
पांडुरंग तारक, पांडुरंग वसंतराव तारक, आंतरवाली सराटी सरपंच.
आंतरवली सराटी सरपंच. ही जे सभा होणार आहे जरांगे पाटलांची, या सभेसाठी इथं नेमके कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आता हे 100 एकरमध्ये हे ग्राउंड आहे, 100 एकरचं शेत जमीन आहे. आता या शेतामध्ये जे तुरी आहेत, काही सोयाबीन आहे, तर आम्ही ते शेतकऱ्यांकडून त्यांनी सो करताना म्हणजे तसंच आम्हाला हे दिलेलं आहे, कोणताही मोबदला न घेता.
तर MD live यांनी घेतलेली अंतरवाली सराटी येथील सरपंच यांची ही मुलाखत आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखी देखील पुढे माहिती दिलेली आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली तूर, सोयाबीन यासारखी पिकं काढून ही शेतीची जागा सभेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बाहेर गावाहून येणाऱ्या मराठा बांधवांच्या गाड्यांच्या पार्किंगसाठी धुळे सोलापूर महामार्ग या ठिकाणी मार्केट यार्ड या परिसरात जवळपास 80 एकर जागा ही पार्किंगसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. धुळे सोलापूर महामार्गावर मार्केट यार्ड या ठिकाणी हायवे लगत जवळपास 80 एकर जागा ही फक्त पार्किंगसाठी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 50 ते 60 लाख मराठा बांधव हे एकत्रित येऊ शकतात असा अंदाज बांधला जातोय.
त्यामुळे समाज बांधवांनी 51 लाखापेक्षा जास्त येऊन जागतिक रेकॉर्ड कसं होईल या दृष्टीने समाजाने जास्तीत जास्त संख्येने महिला.
त्याचबरोबर 100 एकर जागा ही कमी पडेल असं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सभा जी आयोजित करण्यात आलेली आहे या सभेसाठी कुणीही वेगळ्या पद्धतीनं कुठल्याही राजकीय पक्षाकडनं कुठल्याही राजकारण्यांकडून पैसा घेतला गेलेला नाहीये. त्यामुळे मराठा बांधवांनी स्वतःची पाण्याची बाटली आणि स्वतःसाठी लागणारं अन्न हे त्याची व्यवस्था स्वतः करावी असं या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी कुणीही आयोजक आणि किंवा कुठलाही असा अध्यक्ष वगैरे या सभेसाठी नाही आहे. या सभेची तयारी ही मराठा बांधवांनी केलेली आहे आणि त्याचबरोबर अंतरवाली सराटी या ठिकाणचे गावकरी, पंचक्रोशीतले गावकरी, त्याचबरोबर अंतरवाली सराटी गावचे सरपंच तसंच सहकारी मंडळ तसंच आसपासच्या पंचक्रोशीतील असणाऱ्या सर्व गावकरी मंडळींनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी या विराट अशा भव्य जवळपास 50 ते 60 लाख लोकांच्या साठी जी सभा भरणार आहे या सभेसाठी हे सगळे रात्रंदिवस मेहनत करत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर स्वतःचं पाणी आणि स्वतःसाठी आवश्यक असणारं अन्न, जेवण याची व्यवस्था स्वतः करावी अशी देखील घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आणखी अत्यंत महत्त्वाची घोषणा मनोज जरांगे पाटील आपल्या प्रत्येक सभेमध्ये करत आहेत. ते सांगत आहेत की भावांनो, आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आरक्षणाचं दान टाकण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, आपण या, आवर्जून या. पण येत असताना आपल्या अवतीभोवती असलेल्या आपल्या माता भगिनी, बालक यांची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या सुरक्षेची काळजी मी तुम्हा प्रत्येकावरती देतोय असं सांगत प्रत्येक मराठा बांधवाला सुरक्षिततेचं आवाहन मनोज जरांगे पाटील हे आपल्या प्रत्येक सभेदरम्यान, आता जो maharashtra दौऱ्यामध्ये त्यांच्या सभा सुरू आहेत त्या प्रत्येक सभेदरम्यान करत आहेत. मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक सभेत एकच गोष्ट आवर्जून सांगतायत की आपल्या मराठा आरक्षणासाठी जी विराट अशी सभा होणार आहे या सभेमध्ये महिला, बालक, वृद्ध यांची काळजी घेणं आपल्या मराठा तरुणांचं, मराठा कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे, पहिलं कर्तव्य आहे. या सभेसाठी आपण हजेरी तर लावावीच, शिवाय आपल्यासोबत असलेले आपले मराठा बांधव, भगिनी, वृद्ध, लहान मुलं यांची काळजी घेणं अत्यंत गरजेची आहे. त्याचबरोबर मंडळी, या संपूर्ण सभेसाठी कुठल्याही राजकीय पक्षांकडनं निधी घेण्यात आलेला नाही आहे किंवा कुठल्याही राजकारण्यांकडनं निधी जमवण्यात आलेला नाही आहे. महाराष्ट्रातील असंख्य मराठा बांधवांनी एकत्रित येऊन हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि याच आंदोलनाच्या माध्यमातून आता मनोज जरांगे पाटील जी आरक्षणाची मागणी करतायत आणि 14 तारखेला जी सभा आयोजित करण्यात आलेली आहे त्या सभेसाठी प्रत्येक मराठा आपल्याकडनं आपण या सभेसाठी श्रमदान तसंच आपल्याकडनं होत असलेली मदत ही त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे या सभेला कुठल्याही राजकीय निधीची आवश्यकता नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या सभेच्या आयोजनात ज्या ठिकाणी स्टेज आणि मंडप या गोष्टींचा उपयोग होणार आहे, या स्टेज आणि मंडपसाठी संभाजीनगर येथील जाधव मंडप डेकोरेटर्स हे प्रख्यात मंडप डेकोरेटर्स आहेत. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात त्यांचा मंडप हा असंख्य वेळा वापरला जातो. खूप मोठ्या मोठ्या सभांना त्यांचा मंडप वापरला जातो.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कुठलेही मंत्री किंवा देशाचे pantpradhaan तसेच गृहमंत्री यांच्या ज्या अतिशय भव्य अशा सभा आतापर्यंत झालेल्या आहेत, अशा कित्येक सभेसाठी स्टेज आणि मंडप हे जाधव मंडप यांनी दिलेला आहे. तर त्यांचाच मंडप हा 14 तारखेला आंतरवाली सराटी या ठिकाणी असेल असं या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याची तयारी म्हणून आता तिकडे जागा तयार करण्याचे दृश्य आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. सौजन्य आहे MD live यांचं. आमचे मित्र MD live यांनी घेतलेले हे स्टॉक्स आहेत आणि त्यांच्या सौजन्याने आपण हे चित्र तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. शिवाय संभाजीनगर येथे देखील अतिशय भव्य अशी सभा ही पार पडणार आहे आणि या सभेसाठी देखील असंख्य मराठे हे एकत्रित येणार आहेत असं सांगितलं जात आहे.